आज आम्ही आमच्या ग्राउंडवर एक पेपर आयोजित केलेला होता शंभर मार्काचा. हा पेपर अशाच पद्धतीने नेहमी आयोजित केला जातो आणि पेपर हा प्रत्येक आठवड्याला घेतला जात असतो. आपण बघू शकता की सर्वजण किती शांततेमध्ये पेपर सोडवत आहेत. एक व्यवस्थितपणे दूरदूरपणे असे बसलेले आहेत. थोडा एक आज सकाळी ग्राउंड झालं. ग्राउंड झाल्याच्यानंतर बघू शकता तुम्ही की लगेच ग्राउंड केले आणि पूर्ण पेपरला बसलेले आहेत. ग्राउंड प्रॅक्टिस केल्याच्यानंतर बघू शकता हे आमचा ट्रॅक आहे एकदम व्यवस्थितपणे. इकडे क्रिकेट चालू आहे एक व्यवस्थित. म्हणजे सकाळी पाच चाळीसला ग्राउंड चालू होते यांचं. पाच चाळीसला ग्राउंड चालू झालं. ग्राउंड झाल्याच्यानंतर लगेच यांनी म्हणजे साडेसातपर्यंत मी ग्राउंड घेतलं. ग्राउंड घेतल्याच्या नंतर यांना पेपर दिला गेला. वास्तविकता माझा पावणे आठ ते पावणे दहा असा क्लास असतो, पण तो क्लासच्या वेळेवर हा पेपर आहे. प्रत्येक आठवड्यातून एकदा, कोणत्या पण दिवशी तसं फिक्स नाही की याच दिवशी झाला पाहिजे म्हणून, परंतु आठवड्यातून एकदा पेपर घेत असतो. हे सर्वजण बघा पेपरला बसलेले आहेत. सर्व शांततामय वातावरणात पेपर सोडवत आहेत. म्हणून माझासुद्धा आवाज एकदम नॉर्मल आहे. एकदम शांतताप्रिय वातावरणामध्ये यांचा पेपर सुरू आहे. हा तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित. बघा ओ एम आर शीटवर, म्हणजे असं नाही शंभर मार्काचा पेपर घेताना पूर्णपणे ओ एम आर शीटवर पेपर घेतलेला आहे. पेपर हे पूर्णपणे दिलेले असतात. याच पद्धतीने बघू शकता तुम्ही कितीपणे बसलेले आहेत. बघून घ्या ग्राउंड एकदम व्यवस्थितपणे पुरा हा ज्या पद्धतीने दिसत आहे तुम्हाला, हा चारशे मीटरचा पूर्णपणे ट्रॅक आहे. आता बघा ज्या पोरांचे पेपर आमचे नव्वद प्लस आहेत, हे आमचे काही लोक फिजिकलचे प्रॅक्टिस करताना पूर्णपणे पूर्ण ताकदीने फिजिकल प्रॅक्टिस करत आहेत. बघू शकता पूर्णपणे. बघा हे सुद्धा काही हिरे आहेत आमचे, जे पेपर देत नाहीत पण मारतात, चांगला पेपर मारतात. चला जाऊ भेटू तिकडं डबल बारकडे. या पद्धतीने आपला डबल बार,
बंद आहे म्हणा, काम काय म्हणा.
येस, या पद्धतीने हे सर्वजण डबल बार आहेत.
डबल बार असताना एक मुलींसाठी माझ्या गोळाफेकचा ट्रॅक हाच तिकडे ते जे बिल्डिंग दिसत आहे तुम्हाला त्या बिल्डिंगच्या पलीकडे पूर्ण गोळाफेकचा आहे, कारण ग्राउंडमध्ये गोळा फेकला तर गोळ्या ग्राउंडला गड्डे पडतात, त्यामुळे आम्ही बाहेर केला. पण हा एक मुलींसाठी एक दोन मुलीं दोन गोळाफेकची इथं आम्ही ट्रॅक बनवलेले आहे. या पद्धतीचे तिकडे वरती सुद्धा गोळाफेकचे ट्रॅक आहेत आमच्याकडे ग्राउंडला. एक हा डबल बार आहे, इथं मुलं डबल बारवर प्रॅक्टिस करत असतात. आणि हा पूर्ण आमचा ट्रॅक बघा, बघू शकता तुम्ही ट्रॅक किती पद्धतीनं आहे. म्हणजे सेम असाच ह्याच पद्धतीने एवढाच मोठा ट्रॅक चारशे मीटरचा पूर्ण राऊंड आहे. आणि राऊंड असताना बघू शकता हा पूर्ण हा चारशे मीटरचा राऊंड आहे. हे बघू शकता मुलं पूर्णपणे या पद्धतीचं आमचं हे ग्राउंड आहे. आपण एकदा ग्राउंडला व्हिजिट करा, एकदम मस्त व्यवस्थित एकदम चालू आहे, बघू शकता. हे हे निकमने काही प्रॅक्टिस आहे. चला सर्वांनी एकदा व्हिजिट करा. धन्यवाद.